आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे के की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कोण कुठल्याही आमच्या भगिनींवर माता भगिनींवर अगर बलात्काराची बलात्कार अगर आरोप बलात्काराचा आरोप कोणावरही करतात लगे तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी अशा सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नावं दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे की ह्यांनी माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर आले झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंटप्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच ह्या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहाने केली आणि त्या गृहराज्यमंत्री ग्रह आमच्या योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साथ सकाल e डॉट कॉम नक्की भेट दिया ठीक आहे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती हा केसची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला माहिती द्यावी बरोबर पुढचं मी काय पत्र लिहिलं त्याची माहिती आहे का माहिती आहे तर द्या मला ती माहिती मी, मी एसआयटीच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता ह्याच्यावर माझा आक्षेप आहे कारण का तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये एस आय टीच्या प्रमुख म्हणून एस आय टीमध्ये चिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो शिमाजी आढाव आप्पाने आढाव चिमाजी आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केसमध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केसमध्ये त्यांनी सगळा कवर अप करण्यामध्ये मदत झालं करत होता तर मी एवढंच पत्र लिहिलेलं की बा तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणासाठी बोलवताय तेव्हा जो ज्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्यासमोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे द्यावे तो उचलणार आणि आरोपींना देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या कारण कर। का सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा हा ना ते थोडं कायद्याचा अभ्यास आपणही करावं आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष्य सगळ्याचा अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय बोल हे आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता त्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केलं की के बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं कोटलं कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला होत झाला किंवा कोणावरही होईल तर पहिल्यांदा पहिल्या त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या तिच्या वडिलांनी दिशा साल्याने मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहांनी ग्रह खात्याच्या राज्यमंत्र्यांकडे के मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेतील कायदा आहे कायद्यानुसार तिथे आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही पायतर बाजून साठून ठेवा योगेश कदमजी ना विचारा तुमच्या जवळचे आहेत स्पष्ट आहे ना स्पष्ट आहे कारण का देशामध्ये आपला काय देशा देश आपल्या कायद्याने चालतो आणि कायद्यानुसार अनुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून करते पण माता भगिनींबद्दल आ, माता वगिरे आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कला नगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे सब लोक का मुद्दा इतना ही था हमारे अमित साटम जी जो हमारे एमएलए एल है बीजेपी के उन्होंने ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है कि कल दिशा सालियान के पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल एफिडेविट पटिशन दाखिल किया है उसके अंदर जो उन्होंने नाम लिए हैं तीन जनों को तो उनको उनके उनके उनकी चौकसी होनी चाहिए इनका इंक्वायरी होनी चाहिए उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का